भारताच्या माजी क्रिकेटर Yuvraj Singh यांनी कॅप्टन गिल आणि आकाशदीपची खूप प्रशंसा केली. तुम्हाला माहीतच आहे, सध्या India versus England test series चालू आहे. दोन टेस्ट मॅच संपल्यानंतर सध्या टेस्टचा रिझल्ट एक एक असा आहे. पहिली टेस्ट मॅच इंग्लंडने जिंकली, पण दुसऱ्या टेस्ट मॅचमध्ये इंडियाने छानच कमबॅक केला. यावेळी Shubman Gill, Aakash Deep खूप चर्चेत राहिले, कारण त्यांनी आपल्या चांगल्या प्रदर्शनाने मॅच इंडियाच्या बाजूने आणली. आणि या दोघांच्या आणि इंडियाच्या चांगल्या प्रदर्शनावर Yuvraj Singh म्हणाला की भारतीय संघाचा एकूण परफॉर्मन्स छानच राहिला. मोहम्मद सिराज, आकाशदीपने कमालीची गोलंदाजी केली. रवींद्र जाडेजा आणि रिषभ पंतने पण उत्कृष्ट फलंदाजी केली. आकाशदीपसाठी माझ्या मनात खूप आदर आहे, कारण त्याची बहीण सध्या कॅन्सरमधून बरी होत आहे. जेव्हा मी त्याला भेटेल तेव्हा त्याला मिठी मारेल. त्याशिवाय कॅप्टन शुभमन गिलच्या प्रदर्शनावर बोलताना तो म्हणाला की त्याने खूपच छान कॅप्टन्सी केली आणि चांगली बॅटिंग पण केली. मला त्याच्यावर गर्व आहे आणि मला विश्वास आहे की त्याच्या वडिलांना पण त्याच्यावर नक्कीच अभिमान असेल आणि मला खात्री आहे की तो इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये पण असेच भरपूर शतक मारेल. पहिल्यांदाच इंडिया टीमसाठी टेस्टमध्ये कॅप्टन्सी करणारा शुभमन गिलने आपल्या टेस्ट मॅचमध्ये दोन्ही इनिंगमध्ये शतक मारले, तर आकाशदीपने टोटल दहा विकेट घेतल्या.